अगदी काही वर्षापर्यंत साडी आणि साडीचा पदर ह्या गोष्टी अगदी व्यवस्थित चालू होत्या. पण अचानक काय झालं काही समजत नाही आणि साडी नेसायची पद्धत, पदर घेण्याची पद्धत, ब्लाऊजच्या फॅशन या सगळ्यात एवढा बदल झाला आणि मग साडी का नेसायची, पदर का घ्यायचा असा प्रश्न पडायला लागला. म्हणजे हल्ली तर साडीपेक्षा ब्लाऊज आणि त्या पदराला इतकं महत्त्व प्राप्त झालंय, कोणती गोष्ट झाकण्यासाठी नाही तर जास्तीत जास्त दाखवण्यासाठी. हो, म्हणजे पूर्वीच्या स्त्रिया दोन खांद्यावर पदर, डोक्यावर पदर, अंगभर साडी अशा असायच्या आणि त्या घरंदाज शालीन वाटायच्या. आता त्यात सौंदर्य दिसेनासं झालंय. सौंदर्य जितकं अंग उघडं दिसेल तितकी ती स्त्री सौंदर्यवान किंवा फॅशनेबल असं काहीसं समीकरण व्हायला लागलंय. कुणी कसं कुठे सुरू केलं माहीत नाही, पण चांगल्या घरातल्या साध्या घरातल्या मुलीसुद्धा असे विचित्र प्रकारे साड्या नेसायला लागल्यात आणि अशा विचित्र प्रकारे पदर घ्यायला लागलेत की हसावं का रडावं तेच कळेना. फॅशनच्या नावाखाली काहीही करायचं म्हणजे काय? छान साडी नेसावी, व्यवस्थित पदर घ्यावा, दिसतोच की आपण सुंदर. आपल्याकडे सगळ्या लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी दरवेळी अंगप्रदर्शन करणं गरजेचंच असतं का?